एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालून घेणार आहे. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालून घेणार आहे. मस्त अशी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. 1 चमचा जिरे घालून घेणार आहे. 1 चमचा ओवा घालून घेणार आहे. आता हे मिक्सरला मी बारीक असं वाटून घेणार आहे. अशा प्रकारे मिक्सरला हे बारीक करून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये हे मी काढून घेणार आहे. 2 बटाटे घेतलेले आहेत बॉईल करून आणि एक गाजर घेतलेला आहे. हे आपण आता याच्यामध्ये खिसून घालणार आहोत. मॅश करून घातला तरी चालेल, पण मॅश केला तर व्यवस्थित असा मॅश होत नाही, त्यामुळे मी अशा प्रकारे खिसून घालत आहे. आता हे गाजरही याच्यामध्ये खिसून घालायचं आहे. त्यामध्ये 1 छोटा चमचा मिरची पावडर घालून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत. 1 चमचा धने पावडर घालून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये 3 मोठे चमचे मी बेसन घालून घेणार आहे आणि 1-1.5 चमचा बारीक रवा घालून घ्यायचा आहे. बारीक रवा नसेल तर मोठा रवा वापरला तरी चालेल. आता याच्यामध्ये अगदी थोडंसं पहिल्यांदा पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा पाणी कमीच वापरायचं आहे, कारण याच्यामध्ये गुट्या होण्याची शक्यता असते, त्यामुळे पाणी पहिल्यांदा थोडं कमीच वापरायचं आहे. नंतर थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकत हे मिश्रण छान असं सैलसर तयार करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ नाही, अशा प्रकारे छान असं सैलसर हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेणार आहोत आणि हे सर्व परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता इथे तवा थोडासा गरम करून घ्यायचा आहे आणि तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. अगदी 1 चमचा तेलामध्ये आपली ही छानशी रेसिपी होणार आहे. हे जे आपण तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे ते पळीनं ह्या तव्यावर असं सोडून द्यायचं आहे. तुम्हाला जेवढ्या साईजचे हवे आहेत तेवढ्या साईजनुसार तुम्ही लहान मोठे करून घ्यायचे आहेत आणि पळीच्या साहाय्याने असे पसरून घ्यायचं आहे.
हे वरून थोडंसं सुकायला लागल्यावर आपण तेल टाकून घेणार आहोत. आता हे वरून थोडं सुकायला लागल्यावर आपण ह्याला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण याची पलटी करून घेणार आहोत. दोन्ही साईडून छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही हे छान असं खरपूस भाजून घेणार तेवढं हे खायला छान असं टेस्टी लागतं. आता दोन्ही साईडून छान असं खरपूस भाजल्यानंतर हे आपण काढून घेणार आहोत. जर तुम्हाला टिफिनला द्यायचे असतील तर अशा प्रकारे तुम्ही अगदी छोटे छोटे घालून घेऊ शकता. वरून थोडं सुकू लागल्यावर ह्याला वरून थोडंसं आपण तेल लावून घेणार आहोत. हे आपण पलटी करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता इथे मस्त असे आपले हे खरपूस भाजत आहेत. या रेसिपीला तुम्ही बटाट्याचे थिरडे नाव दिलं तरी चालेल. अशा प्रकारे पलटी करून आपण दुसऱ्या साईडूनही छान असे खरपूस भाजून घेऊया. आता हे दोन्ही साईडून छान असे खरपूस भाजले गेलेले आहेत. तुम्ही ते पाहू शकता, छान असे हे भाजले गेलेले आहेत. आता हे आपण काढून घेणार आहोत. तर मस्त असा झटपट व टेस्टी होणारा नाश्ता मोकळ्या वेळेमध्ये लहान मुलांना तुम्ही अगदी पटकन बनवून देऊ शकता. छान असा हा पौष्टिक नाश्ता आहे. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळामध्ये होणारा छान असा पौष्टिक नाश्ता आपला इथे तयार आहे. आपण या रेसिपीला छान बटाट्याचे थिरडे असे नाव देणार आहोत. हे थिरडे तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता, दह्याबरोबर एक नंबर लागतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.